चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमरेची चरबी तर कमी करायचीच आपल्याला आणि पोटाची पण चरबी कमी करायची, परंतु आपले पाय दुखतात खूप, पायदुखी काही केलं राहतच नाही. तर मी जे आत्ता आसन दाखवणार आहे आपल्याला, तर ते आसन जर आपण नियमित केलं तर नक्कीच पायदुखीपासून सुद्धा मुक्तता मिळणार आहे आणि कमरेची आणि पोटाची जी घट्ट चरबी असते ती लवकर कमी होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला खूप छान मदत होणार आहे. तेव्हा आपण सुरू करणार आहोत, आसन सुरू करतोय आपण. बघा आता हे आसन सुरू करत असताना पायामध्ये अंतर घ्यायचे. ओके, या पद्धतीने पायामध्ये अंतर घ्या, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं अंतर घ्या. आता हे जर आपण नियमित 100 वेळा दररोज केलं तर नक्की याचा जबरदस्त फायदा मला झालेला आहे, तुम्हाला सुद्धा नक्की होणार आहे. आता हात तुमचे सरळ खांद्याच्या सरळ रेषेमध्ये ठेवा आणि अंगठ्याला टच करायचं. तुमचा एक हात पाठीमागं गेलेला असेल या पद्धतीने. बघा, या पद्धतीने जर तुम्ही हे आसन नियमित केलं तर नक्कीच याचा आपल्याला छान फायदा होणार आहे. तर पहा, असेच वेगवेगळे आसनं आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ऑनलाईनसुद्धा आम्ही योगासनं घेत असतो, तर ऑनलाईनसाठी सुद्धा आपण संपर्क करू शकता. ऑनलाईनच्या सुद्धा बॅचेस आम्ही घेतो. तर हे आसन आपण खूप छान पद्धतीने याला फॉलो करून बघा. आता याला काही कुठं उड्या मारायच्या नाही किंवा आपल्याला जास्त गुडघ्यांना ताण पण येत नाही. बघा आता तुम्ही हे आसन करत असताना ह्या मांड्या आणि ह्या पोटऱ्या यामध्ये आपल्याला ताण पडतो आणि ताण पडला की बरोबर पायदुखीपासून मुक्तता मिळते. तुम्ही हे आसन जरूर करून बघा. या पद्धतीने बोटांना टच करायचे, सावकाश पण करू शकता या पद्धतीनं, किंवा तुमची जर फ्लेक्झिबिलिटी चांगली असेल तर तुम्ही हे असं फास्ट पण करू शकता. येस, सो thank you. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन नवीन आसनं पाहणार आहोत आणि त्याचे आपल्याला उपयोग काय, बेनिफिट कसे मिळणार आहेत त्या आसनाचे, त्याचासुद्धा आपण इथं अभ्यास करणार आहोत. तेव्हा नमस्कार सगळ्यांना आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपण कमेंट्स लिहू शकता. So thank you so much. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.